प्रकाश आंबेडकर यांना आरपीआय एकत्र येण्याचे आवाहन करून रामदास नेतृत्व सोडण्याची दर्शवली तयारी आरपीआय आठ ते दहा जागा मिळाव्यात अशी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केली मागणी महायुतीमध्ये आम्हाला गृहित धरू नका रामदास आठवले यांचा इशारा मी ज्यांच्या सोबत असतो त्यांचेच सरकार येते रामदास आठवले अमित शहा यांच्या समान नागरी कायद्यावर रामदास आटोले यांनी दर्शवली सहमती आरपीआयचे नेते रामदास आटोले यांनी साताऱ्यात मोठं विधान केलं आहे प्रकाश आंबेडकर यांनी आर पी आयसोबत सोबत यावे मी आर पी आयचं नेतृत्व सोडायला तयार आहे प्रकाश आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडी बरखास्त करून त्यांनी आरपीआयचे नेतृत्व हातात घ्यावे आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करू असे देखील आवाहन प्रकाश आंबेडकर यांना रामदास आटोले यांनी केले आहे तसेच राज्यात महायुतीच्या जागा वाटपात आरपीआयला आठ ते दहा जागा मिळाव्यात अशी मागणी देखील केंद्रीय मंत्री रामदास आटोले यांनी पत्रकार परिषदेत केली आहे मी ज्यांच्यासोबत असतो त्यांचेच सरकार येते अशी मुश्किल टिप्पणी देखील रामदास आठवले यांनी केली आहे तसेच अमित शहा यांनी समान नागरिक कायदा आणणार असं विधान केलं आहे त्याबाबत रामदास आठवले यांनी देखील सहमती दर्शवत समान नागरिक कायदा आला पाहिजे अशी इच्छा देखील व्यक्त केली आहे जी निवडणूक आलेली आहे त्यामुळं प्रकाश आंबेडकरांची भूमिका आहे त्यांनी एक तर रिपब्लिकन म्हणून त्यांनी काम करणं आवडलं होतं बाबासाहेबांचा पक्ष रिपब्लिकन पक्ष आहे आणि त्या पक्षामध्ये प्रकाश आंबेडकरांनी काम करणं अत्यंत आवश्यक होतं माझं त्यांना अजून आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मिळू बाबासाहेबांचं मिशन बोर्ड चालवलं पाहिजे आणि आपण जर पक्षाचे अध्यक्ष होणार असाल तर मी माझं अध्यक्ष सोडायला तयार आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष देशभरामध्ये महाराष्ट्रामध्ये बळकट होऊ शकतो तर ते जी भागीदारी चांगली आपल्याला मिळू शकते तर ते एक त्यांना आमची ना विनंती आहे की आपण त्याचा विचार करावा आणि बहुजन वंचित बहुजन आघाडी जी आहे ती बरखास्त करू त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये यावं हो। त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे आहोत आणि प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आल्याशिवाय लोकांना ऐक्य वाटत नाही आम्ही पूर्वी ऐक्य करून पाहिलेलं आहे पण माझं एवढंच आहे की आता आज या आरपीआयच्या स्थापना दिनाच्या निमित्ताने एक जर आपली जर मोठी ताकद उभी राहिली तर समाजाला न्याय देण्यासाठी त्याची चांगली मदत होऊ शकेल आणि कार्यकर्ते राब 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 आहेत पण त्यांना सत्तेची भागीदारी मिळत नाही आहे आणि म्हणून असा एक एक मोठी ताकद उभी राहिली पाहिजे असं एक माझं मत आहे कोण म्हणाल गडकरी आहे म्हणजे मी ज्यांच्या सोबत असतो त्यांचं सरकार येतं त्यामुळं सरकारला सरकार आमचं येणार आहे आणि गडकरी म्हणाले सरकार कोणाच येऊ द्या आम्हाला हवामानाचा अंदाज असतो आणि कोणत्या वेळेला कोणता निर्णय घ्यायचा याची मला कल्पना असल्यामुळं मी हवीचा दिशा बघून मी निर्णय घेत असतो त्यामुळे हवीचा विषय ना नाही आहे ना पण सत्तेसाठी काय माझा आग्रह असतो असं नाही आहे मी मी मंत्री नसलो तरी माझ्यासोबत लोक आहेत आहे मंत्रीपद काही कायमचं राहणार आहे असं नाही आहे पण हे गोष्ट खरी आहे मी सोबत राहिलो त्यांना सत्ता मिळालेली आहे आणि त्याच्या बदल्यामध्ये मला मंत्रीपद मिळालेलं आहे स्थान जात नाही त्यामध्ये आता स्थान दिलं जात नाही म्हणजे आता आमचे पक्ष छोटे पक्ष आहे तीन मोठे पक्ष आल्यामुळं आमचं पक्षाकडे त्यांचं दुर्लक्ष आता नाही आहे पण जरी यांचं थोडं दुर्लक्ष असलं महाराष्ट्र लोकांचं तर नरेंद्र मोदींचं माझ्याकडे लक्ष असं मला अडचण असत नाही आहे पण महाराष्ट्रामध्येही थोडंसं त्यांनी लक्ष एक तर रिपब्लिकन पक्षाला एकदम धरू नये आणि त्यांची अडचण ही दिसते की तीन पक्षांचं सरकार आहे कारण आमचं आमचा मंत्री त्यामध्ये नाही आहे आणि दुसरी गोष्ट अशी आहे की माझं नाव घेतलं की मग माझे जाऊन नाव घेतलं ना पाहिजे ना ना मग दुसरे आपले शिवराजा पक्षाचे काय न्यायिकटेषेचे विषय आहे खोत आहे तर हे सगळे सगळे ते त्यामध्ये आहे त्यामुळे त्यांची अडचण असेल पण तरी आमच्याकडे दुर्लक्ष होऊ नये आम्ही प्रामाणिकपणानं ज्यांच्यासोबत असतो त्यांच्या त्यांना ताकीन आम्ही पाठिंबा देत असतो काँग्रेस सोबत होतो तर मी काँग्रेसला मोठं यश आणण्याचा मी प्रयत्न केलेला आहे बीजेपी सोबत आम्ही आहोत काय मनाच्या गोष्टी राजकारणामध्ये कराव्या लागतात एकदम झटकापटकी निर्णय घेऊन त्याचा फायदा होत नाही आहे आणि विचार करून आम्ही शिवसेना बीजेपी सोबत देण्याचा निर्णय घेतला महाराष्ट्रातल्या पत्रकारांबरोबर विचारवंतांच्या सोबत कार्यकर्त्यांसोबत त्याच्या हा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे आपण म्हणताय त्याप्रमाणे थोडी अडचण आहे म्हणजे आम्हाला घरी धरलं जाते गोष्ट तरी आहे पण आम्हाला सन्मान मिळावा अशी आमची मागणी आहे माझं मत असं आहे की समान नागरिक कायदा आला पाहिजे कारण समान नागरिक कायदा नसल्यामुळं हिंदू मुस्लिमांमध्ये सातत्यानं वाद निर्माण होतो हिंदू समाजाच्या मनामध्ये मुस्लिमांबद्दल राग निर्माण होतो आमच्यासाठी कायदा आहे आणि त्यांच्यासाठी कायदा नाही आणि त्यामुळं आपण थोडस एक हिंदू मुस्लिमान एकत्र आणण्यासाठी समान नागरिक कायद्याची आवश्यकता आहे आणि तो कायदा मुस्लिमांच्या विरोधामध्ये नाही उलट मुस्लिमांचं पॉप्युलेशन थोडं कंट्रोल करण्यासाठी मुस्लिमांची आर्थिक उन्नती होण्यासाठी त्याची नितांत अशी आवश्यकता आहे त्यामुळे समान नागरिक कायदा जर आला तर आपण आता जसं फॅमिली प्लॅनिंगच्या माध्यमातून अनेक कुटुंबामध्ये आता था पूर्वी जर दहा दहा बारा बारा चौदा चौदा पंधरा पंधरा व्हायची आता आताच्या पिढीमध्ये मोठ कंट्रोल आहे त्यामुळं दोन तीन मुलं किंवा एवढीच त्यामुळं जर मुस्लिमांमध्ये जर हे थोडं कंट्रोल झालं तर त्यांच्या कुटुंबाची आर्थिक सोबत आणण्यासाठी माझं मत असं आहे की समान नागरिक कायदा आला पाहिजे असं माझं मत आहे सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकून प्रेस करायला विसरू नका